किती सोसावं, किती सोसावं, किती सोसावं. मग त्या ताई मला बोलता बोलता एक वाक्य, ताई तुमच्यासाठी बोलतोय बरं. मग माझ्या त्या ताईंनी माझ्या हातून माळ घातली आणि त्या म्हणल्या, महाराज काय आलं आमच्यावर, आमचा प्राणप्रिय भाऊ ऐन रक्षाबंधनाच्या तोंडावर या काळानं घेऊन गेला. हा काळाचा महिमा आहे महाराज. तुकोबाराय उगाच नाही बोलले, किती या काळाचा सोसावा सोसावा म्हणले तुकोबाराय, सोसावा सोसावा. ऐका बरं, जाऊ वाटत नाही पण जाणं आहे. उपजली या पिंडा मरण सांगाती. जन्माला आलेल्या माणसासोबत दोन गोष्टी आल्यात बाबा. आता हे तुम्ही सगळी लोक जमली, तृतीय पुण्यस्मरण आहे, त्यांच्या बंधूंनी मला फोन केला महाराज. मी मुद्दामून बोलेल बाबा या गोष्टी. भावानं फोन केला मला त्यांच्या, मला वाटतं तारीख घेऊन बाबा 7-8 महिने झाले ना, त्यांनी मला फोन 4-5 महिने झाले तारीख घेऊन. आणि सहज काल व्हॉट्सअपला त्यांनी मला लोकेशन टाकलं. मी त्यांच्या व्हॉट्सअपमध्ये, आता जे टेक्नॉलॉजीचे पोरं आहेत त्यांच्या लक्षात येईल, व्हॉट्सअपच्या एडिट कॅप्शन मध्ये आपण नाव टाकतो आपलं, बरोबर आहे का नाही, जे काही नाव आहे आपलं ते टाकतो. मी त्यांचं व्हॉट्सअप चेक केलं, त्या व्हॉट्सअपच्या एडिटमध्ये त्यांनी एक वाक्य टाकले की माझा भाऊ माझं सर्वस्व. तुम्ही म्हणाल महाराज हे का सांगताय? ज्या काळात भावा भावामध्ये दऱ्या आहेत ना, ज्या काळामध्ये भाऊ भावाला विचारायला तयार नाही, सोडा, ज्या काळात भाऊ भावाच्या जीवावर उठलाय ना, त्या काळात या दोन्ही भावाचा आदर्श अख्ख्या गावांना, अख्ख्या महाराष्ट्रानं घेणं काळाची गरज आहे. जबाबदारपूर्वक बोलेल. अहो काय जाणार आहे जन्माला आलेल्या माणसासोबत पहिली गोष्ट आहे श्वास, दुसरी गोष्ट आहे मृत्यू. बाबा दुसरा श्वास जीव घेईल का नाही याची गॅरंटी नाही. पुढचं बोलू, 5व्या दिवशी सटवाई येते, काय लिहायचं ती लिहून जाते. 12व्या दिवशी आत्याबाई येते, आत्याबाई 12व्या दिवशी नाव ठेवते, गुरुर करते, बरोबर आहे? अशीच आहे ना पद्धत इकडं. आई एक वाक्य बोलू का, 12व्या दिवसापर्यंत एकाकडे नावही नसतं. ज्ञानोबाराय म्हणले उपजली या बालकाशी नाव नाही, ते पाशी ठेविली या नावाशी ओ देत उठत. आता एकच वाक्य बोलतो आणि यांनी कमवलेली दौलत तुमच्या समोर मांडतो. यांनी कमवलेली बरं तिथे पुण्यस्मरण आहे म्हणून सांगतो. लोक येतच आहेत, येतच आहेत. हे चांगल्या माणसाचं लक्षण असतं बरं का बाबा, चांगल्या माणसाचं लक्षण असतं. ऐका माझ्याकडे बघा, 12व्याला नाव ठेवलं जातं दादा, हो दादा, 12व्याला नाव ठेवलं जातं आणि 13व्याला नाव काढलं जातं बरं. 13व्याला म्हणजे लगेच दुसऱ्या दिवशी नाही, 12व्याला नाव ठेवलं जातं आणि 13व्याला नाव काढलं जातं. आणि खरं सांगू, माणूस जर चांगला नाही ना वागला तर 12व्याला ठेवलेल्या नावाला 13व्याला सुद्धा नावच ठेवलं जातं. आणि जगण्याची एकच प्रतिज्ञा करा, तुम्ही काय मी काय, जगण्याची एकच प्रतिज्ञा करा, तुम्हाला जायचंय, मला जायचंय, सगळ्याला जायचंय मला, बरोबर आहे? किती सरपट्या वाजवल्या, राहण्यासाठी का जाण्यासाठी?
किती चांगल्या चाली म्हणल्या, राहण्यासाठी का जाण्यासाठी? आणि महाराजांनी किती तारखा घेतल्या, राहण्यासाठी का जाण्यासाठी? आम्ही महाराज लोक लय कॉन्फिडन्स न वागतात. आता मी पुढच्या वर्षीची तारीख दिली, मी पुढच्या वर्षीची. आणि तारीख घेणार मला महाराज धोका होऊ नये बरं का, म्हणलं वरून धोका दिला तर येणार नाही, वरून धोका आलाच काय करणार आपण? तसं माझ्याकडे बघा, हे वाक्य ज्याला समजलं त्याला समजलं. 12व्याला नाव ठेवलं जातं, 13व्याला नाव काढलं जातं. माणूस चांगला नाही वागला तर 12व्याला ठेवलेल्या नावाला 13व्याला नावच ठेवलं जातं. आणि प्रामाणिकपणे एकच वाक्य सांगतो, 12व्याला आत्याबाईनं ठेवलेल्या नावाला 13व्याला कुणी नाव नाही ठेवलं पाहिजे. असं ज्याला जगता आलं ना त्याचं जगणं सफल झाले.